अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
टोनगा विकणे आहे, शहापूर शहरात झळकला विचित्र बॅनर. बॅनरची चर्चा संपूर्ण तालुक्यात. शहापूर शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये रात्रीच्या सुमारास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं हा बॅनर लावण्यात आला होता. मात्र हा बॅनर अजित पवार गटाचे आमदार दौलत दरोडा यांना उद्देशून लावला असल्याची जोरदार चर्चा शहापूर शहरात होऊ लागल्यामुळे पोलिसांनी हा बॅनर काढला असून पुढील चौकशी शहापूर पोलीस करत आहेत. दरम्यान या बॅनरमुळे शहापुरात खालच्या पातळीची टीका केल्यामुळे अजित पवार गटाचे कार्यकर्ते संताप व्यक्त करत आहेत. Breaking news Marathi, Shahapur.